निरोगी राहण्यासाठी या सतरा टिप्स एकदा नक्की बघा. नंबर एक, या दिवसात पचनक्रिया व्यवस्थित राहण्यासाठी उसाचा रस अवश्य प्यावे. नंबर दोन, तुम्हाला अस्वस्थ किंवा खूप थकल्यासारखे वाटत असल्यास डाळिंबावर लिंबू पिळून खावेत. नंबर तीन, आहारात कोथिंबीरचा वापर केल्यास शरीरात चरबी वाढत नाही. नंबर चार, कच्चा कांदा दररोज खावे, यामुळे पोटाचे आजार किंवा पोट बिघडत नाही. नंबर पाच, डोकेदुखीमध्ये लिंबाच्या पानाचा वास घ्यावा, त्वरित आराम पडतो. नंबर सहा, पोटात गॅस होत असल्यास अर्धा टीस्पून दालचिनी पावडर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये टाकून ते पाणी त्वरित गॅसची समस्या दूर होईल. नंबर सात, डोकेदुखीचा जास्तच त्रास असल्यास भात खाणे टाळावेत. नंबर आठ, या दिवसात आपण जास्तच थंड पाणी पिल्यास दाताचे रोग व दात कमजोर होऊ शकतात. नंबर नऊ, डोळे निरोगी राहण्यासाठी तुम्ही गाजर, आवळा आणि हिरव्या भाज्या तसेच फळे याचे नियमित सेवन करावे. नंबर दहा, दररोज उठल्यानंतर सकाळी वीस मिनिट चालावे, यामुळे शरीरात शुद्ध हवा जाऊन नव्वद टक्के आजार कमी होतात. नंबर अकरा, एरंडेल तेलामध्ये मेथी पावडर मिक्स करून केसाच्या मुळाशी लावल्याने केस मजबूत होऊन काळे राहतात. नंबर बारा, वजन कमी करण्यासाठी तुम्ही दोरी उडीचा व्यायाम करू शकता, यामुळे झपाट्याने वजन कमी होते. नंबर तेरा, सेंद्रिय गुळाचा वापर केल्यास मधुमेहासारखे रोग होत नाहीत. नंबर चौदा, चेहऱ्यावर वांग्याचे डाग असल्यास तुरटी अतिशय उपयोगी आहे. डागावर तुरटीने मसाज करावे, तुम्हाला काही दिवसातच वांगचे डाग गेलेले दिसतील. नंबर पंधरा, मुळ्याचा रस काढून पिल्याने पित्ताशयामध्ये खडे होत नाहीत. नंबर सोळा, पिंपल्सचे डाग चेहऱ्यावर आले असल्यास कोरफड जेलमध्ये हळद मिक्स करून लावल्याने डाग कायमचे जाऊन चेहऱ्यावर ग्लो येतो. नंबर सतरा, डोक्यावरचे केस विरळ झाल्यास किंवा टक्कल पडल्यास त्या भागावर कोथिंबीरीचा रस काढून लावावे, हळूहळू केस येऊ लागतात. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. टिप्स किंवा माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास आपल्या meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळेल. धन्यवाद.